नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, 31 मार्च 2025 या दिवशी स्वामींचा प्रकट दिन आहे आणि प्रकट दिनानिमित्त आपण सर्वांनी, काही स्वामी भक्तांनी, स्वामी सेवेकरांनी आणि ज्यांना सेवा करायची आहे नव्याने त्यांनी देखील काही सेवा चालू केल्या असतील आणि बऱ्याच जणांना सेवा करायची इच्छा असेल तर मग तुम्ही 11 दिवसांची सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही 7 दिवसांची प्रभावी सेवा करू शकतात. आता ज्यांना 11 दिवसांची सेवा करायची आहे त्यांनी आजपासून म्हणजेच 21 मार्च ते 31 मार्च या दिवसात 11 दिवसांची प्रभावी सेवा करायची आहे. सेवा कोणती करायची? आता आपण या व्हिडिओमध्ये स्वामी चरित्र सारामृत 11 दिवसांची प्रभावी सेवा, त्याचप्रमाणे तुम्ही 7 दिवसांची प्रभावी सेवा कशी करायची, नियम कोणते, उद्यापन कोणतं, उद्यापन कसं करायचं, उद्यापन केव्हा करायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. पहा, तुम्ही 21 दिवसांचं पारायण करणार असाल तरी तुम्हाला हेच नियम पाळायचे आहे. तुम्ही 7 दिवसांचं करा, तुम्ही 1 दिवसाचं जरी केलं तरी तुम्हाला हेच नियम पाळायचे आहे. तुम्ही 108 दिवसांचं देखील स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतात. आता स्वामींच्या प्रभावी सेवा कोणत्या आहेत तर बघा, प्रत्येक सेवा ही प्रभावी असते. स्वामींची कुठलीही सेवा तुम्ही करा, तुमचा टायमिंग बघा, तुम्हाला किती वेळ देता येईल ते बघा, त्यानुसार तुम्ही सेवा करा. कुठलीही सेवा करा, प्रत्येक सेवा ही फळ देणारी आहे, प्रत्येक सेवा ही प्रभावी आहे. परंतु त्यातल्या त्यात स्वामी चरित्र सारामृत हे पारायण करणं ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नसून एक अनमोल देण आहे. बघा, आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. तुमच्या सर्व अडचणींचं एकच उत्तर म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन पारायण करणं. आपण याच विषयीची माहिती बघणार आहोत. पहा, या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. ज्यांना 7 दिवसांची ही सेवा करायची असेल त्यांनी 25 मार्चपासून ही सेवा सुरू करायची आहे. ज्यांना 11 दिवसांची सेवा करायची असेल त्यांनी 21 मार्चपासून ही सेवा करायची आहे. आणि जो ज्या दिवशी हा व्हिडिओ बघेल त्या दिवसापासून देखील तुम्ही सेवा ही सुरू करू शकतात. आता ह्या काळामध्ये स्वामी तत्व हे खूप ॲक्टिव्ह असतं, म्हणजे सकारात्मक असतं, सक्रिय असतं. आपण ह्या वेळेमध्ये जी सेवा करतो याचं फळ आपल्याला हे 10 पटीने अधिक मिळत असतं. म्हणून आपण ह्या काळामध्ये सेवा करायची असते. आपल्या अडचणी असतील, आपले प्रश्न असतील ते मार्गी लागण्यासाठी आपण होईल तशी होईल तेवढी सेवा करायची असते. स्वामींची सेवा करणं काही अवघड नाही. अगदी छोटे छोटे नियम आहे, सोपे नियम आहे. तुम्ही हे नियम सहज पाळून तुम्ही सेवा करू शकतात. आता पहा, हा व्हिडिओ आपण का बनवत आहोत तर बघा, बऱ्याच जणांच्या बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात कमेंट्स अशा छोट्या छोट्या असतात की त्या कमेंट्स देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याची उत्तरं देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सेवा कोणती करायची, तुम्ही सेवा तुमच्या इच्छेनुसार करू शकतात. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल, 7 दिवसाचं असू द्या किंवा 11 दिवसाचं असू द्या, ते कसं करायचं आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, परंतु व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे. सेवा कधीपासून चालू करायची, असं काही नाही की तुम्ही 11 दिवसांची सेवा आजपासूनच करा, 7 दिवसांची सेवा तुम्ही 25 तारखेपासूनच करा, असं काही नाही. ज्यांना 7 दिवसांची सेवा चालू करायची असेल, ज्या महिलांना अडचणी येणार असेल, मासिक धर्म असेल किंवा लग्नासाठी बाहेर गावी जावं लागणार असेल, मग अशांनी ती 7 दिवसांची सेवा आजपासून चालू केली तरी चालेल. तुमचे मासिक धर्माचे 4 दिवसमध्ये वाया जात असतात किंवा तुम्हाला 4 दिवस सेवा करता येत नाही, मग त्यासाठी तुम्ही 4 दिवस अगोदर ही सेवा चालू केली तरी चालणार आहे. नियम म्हणजे काय, आता बघा, ही सेवा तुम्ही अगदी सकाळी उठल्यापासनं, ब्रह्ममुहूर्तापासनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही सेवा करू शकतात. फक्त आपल्याला दुपारी 12 ते 12:30 या वेळेत कुठलीही स्वामींची, दत्तगुरूंची सेवा करायची नसते. त्या व्यतिरिक्त तुम्ही त्यानंतर सेवा करू शकता, त्याच्या अगोदर तुम्ही सेवा करू शकतात. जर का तुम्ही अडचणीत असेल, संतान सुख नसेल, संतान प्राप्तीसाठी सेवा करत असाल, विवाह जुळण्यासाठी सेवा करत असाल, तर तुम्हाला इच्छापूर्तीसाठी संकल्प सोडून तुम्हाला सेवा करायची आहे. आणि अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणं. तुम्ही 11 दिवसात 11 पारायण करू शकता, तुम्ही 7 दिवसात 7 पारायण करू शकतात, तुम्ही 21 दिवसांचं पारायण करू शकता, तुम्ही 11 दिवसात 21 पारायण करू शकतात. म्हणजे शेवटी तुम्ही तुमच्या वेळेनुसार, सवडीनुसार, टायमानुसार हे पारायण तुम्ही पाहिजे तितक्या दिवसात पाहिजे तेवढे करू शकतात. फक्त ह्या गोष्टी करताना, हे पारायण करताना आपला भाव शुद्ध पाहिजे, मन शुद्ध पाहिजे. आपण जी सेवा करतो ती निस्वार्थपणे केली पाहिजे आणि पूर्ण विश्वासाने श्रद्धा ठेवून केली पाहिजे. बघा, सेवा कुठली पण करा, तुमची इच्छापूर्ती ही 100% होते. ज्यावेळेस तुम्ही कोणाचीही निंदा करणार नाही, ज्यावेळेस तुम्ही कोणाचा अपमान करणार नाही, ज्यावेळेस तुम्ही सेवा करत आहात इतरांशी तुम्ही खोटं बोलत आहात, इतरांचा तुम्ही अपमान करत आहात, जर का तुम्ही असं करून सेवा करत असाल तर तुम्हाला कुठल्याही सेवेचं फळ मिळणार नाही. आता सेवा कशी करायची, तुम्ही 11 दिवसांची करा किंवा तुम्ही 7 दिवसांची करा. तुम्हाला जर का पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही पूजा मांडणी सेपरेट करू शकतात. आणि जर का तुमच्याकडे जागा कमी असेल तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्वामींची फोटो किंवा स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो ठेवून त्यांची पूजा करून तुम्हीही हे पारायण करू शकतात. ज्यांना पूजा मांडणी करायची इच्छा असेल त्यांनी पूजा मांडणी केली तरी चालेल. आता पूजा मांडणी तुम्हाला पहिल्या दिवशी करायची आहे. संकल्प देखील तुम्हाला पहिल्या दिवशी सोडायचा असतो. संकल्प एकदाच सोडला जातो. संकल्प आपल्याला आपल्या घरी सोडायचा असतो, मंदिरात संकल्प सोडायचा नसतो.
मंदिरात फक्त आपण आपली सेवा स्वामींनी पूर्ण करून घ्यावी. स्वामींच्या दर्शनासाठी, स्वामींच्या आशीर्वादासाठी आपण मंदिरात जात असतो. स्वामींना प्रार्थना करण्यासाठी आपण मंदिरात जात असतो. नारळ खडीसाखर घेऊन जायचं, स्वामींच्या पाया पडायच्या, मुजरा करायचा. तुम्ही कुठली सेवा कशासाठी करत आहात ते सांगायचं, अडचणी सांगायच्या आणि आपल्याला घरी यायचं आहे. तुम्ही 7 दिवसांची सेवा करणार असाल तरी याच पद्धतीने तुम्हाला करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे आणि तुम्हाला 11 दिवस किंवा 7 दिवस पूजा तशीच ठेवायची आहे. 7व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी तुमचं उद्यापन झाल्यावर तुम्हाला ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. पहिल्या दिवशी आपण अभिषेक करून स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करून पूजा मांडणी करायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसायचा आहे आणि पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी अगदी सोप्या पद्धतीने करायची आहे. या व्हिडिओमध्ये बघितलं असं सांगितलं, त्या व्हिडिओमध्ये बघितलं तसं सांगितलं, तसं काही नाही. तुम्ही तुमच्या अंतकरणातून पूर्ण श्रद्धेने तुम्ही तुमच्या भक्तिभावाने जी सेवा करणार आहात ती सर्व सेवा स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे पूजा मांडणी अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. पूजा मांडणी केल्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही दररोज स्वामींची मूर्ती उचलून घेऊ शकतात. स्वामींना तुम्ही अभिषेक घाला, पुन्हा स्वामींची मूर्ती जागेवर ठेवा. शिळी फुलं उचलून टाकायची आहे, नवी फुलं अर्पण करायची आहे. रोज नवीन नवीन तुम्ही त्यांना पोशाख घालू शकतात. रोज तुम्हाला रांगोळी पुसून नवीन रांगोळी काढायची आहे. आपण जे लोट्यात पाणी ठेवतो ते रोज बदलायचं आहे. जो प्रसाद ठेवतो, नैवेद्य ठेवतो तो आपल्याला उचलून घ्यायचा आहे. तुम्ही नैवेद्य कुठला पण ठेवा, मग खडीसाखर ठेवा, ड्रायफ्रुट्स ठेवा, शेंगदाणे गूळ ठेवा किंवा मोदकाचे लाडू किंवा तिळ गुळाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू किंवा तुम्ही दूध साखर किंवा तुम्ही शिरा केला असेल तर शिरा किंवा तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही फळं देखील नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. नैवेद्य आपल्याला थोड्या वेळासाठी ठेवायचा आहे, त्यानंतर तो उचलून घ्यायचा, घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा असतो. या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज तुमच्या घरात जो स्वयंपाक करणार आहात तो स्वयंपाक तुम्ही नैवेद्य म्हणून रोज संध्याकाळी स्वामींना दाखवू शकतात, आरती करू शकतात आणि तो प्रसाद तुम्ही थोड्या वेळ 10 मिनिटं ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरातल्यांनी कुणीही किंवा सर्वांनी तो प्रसाद म्हणून तुम्हाला खायचा आहे. आता ही झाली पूजा मांडणी आणि नियम. दुसरं म्हणजे बघा, तुम्हाला रोज आरती करायची असेल तर तुम्ही आरती रोज संध्याकाळी करू शकतात. ज्यांच्याकडे टायमिंग असेल त्यांनी दोन्ही टायमाला आरती करायची आहे. तिसरं म्हणजे आता बघा, तुम्हाला सेवा कशी करायची आहे आपण हे बघू आणि त्यानंतर नियम कुठले पाळायचे आपण ते सगळ्यात शेवटी पाहणार आहोत. आणि पहा, तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत असतात मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही या ठिकाणाहून व्हिडिओ पाहत आहात. त्याचप्रमाणे तुमच्या काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता हा व्हिडिओ जर का नवीन स्वामी सेवेकरी बघत असाल तरी देखील तुम्ही याच पद्धतीने ही सेवा करायची आहे. सेवा करण्यासाठी तुमच्याकडं स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असायला पाहिजे. पहा, हा ग्रंथ आहे, हा ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे.
कोणत्याही केंद्रात किंवा तुम्ही ऑनलाईन हा ग्रंथ मागवून ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे ग्रंथ असेल ज्यांच्याकडे ग्रंथ असेल त्यांचं काही नाही, परंतु ज्यांच्याकडे ग्रंथ नाही त्यांनी ग्रंथ तुम्ही ऑनलाईन मागून घ्या किंवा केंद्रातनं तुम्ही आणून घ्या. त्याचप्रमाणे तुमच्या खूप अडचणी आहे, इच्छा पूर्ण होत नसतील यासाठी तुम्ही आवर्जून 11 दिवसांचं, 7 दिवसांचं किंवा तुम्हाला 21 दिवसांचं पारायण करायचं असेल तरी देखील तुम्ही आजपासनं हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. त्यानंतर या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. दिंडोरी प्रणीत हा ग्रंथ आहे, तुम्हाला दिंडोरी प्रणीत ग्रंथ घ्यायचा आहे. तुम्हाला पहिल्या दिवशी पूजा मांडणी केली असेल तर पूजा मांडणी करून घ्या, नसेल केली तर तुम्ही तुमच्या देवघरात स्वामींची तुम्ही पूजा करून घ्या. सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा असतो. आपल्याला अग्नीच्या साक्षीने कुठलीही सेवा पूजाही करायची असते. जोपर्यंत तुम्ही दिवा लावत नाही तोपर्यंत तुमची सेवा ही ग्राह्य धरली जात नाही. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करा, धूप दीप लावून घ्या. त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं, बसायला आसन घ्यायचं. हळदी कुंकू लावल्याशिवाय कुठलीही सेवा सुरू करायची नसते. बसायला आसन घ्या. त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं, उजव्या हातात थोडंसं पाणी घ्यायचं, थोडीशी अक्षता घ्या, हळदी कुंकू टाका, एखादं फूल टाका आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव बोलायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र हा शब्द वापरा. तुम्हाला स्क्रीनवर मी देते, तो शब्द तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही कुठली इच्छापूर्तीसाठी सेवा करत आहात ती तुम्हाला इच्छा सांगायची आहे, कुठली सेवा करता ते सांगायचं आहे, किती दिवस करणार आहात ते देखील तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुमची इच्छा निर्विघ्नपणे तुमची इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करा. तुमची सेवा बिना अडचणी येता निर्विघ्नपणे तुमच्याकडनं स्वामींनी करून घ्यायची आहे हे तुम्हाला बोलायचं आहे. आणि हे पाणी तुम्हाला तामणात किंवा डिशीमध्ये सोडायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुळस सोडून तुम्हाला कुठल्याही झाडामध्ये टाकायचं आहे. हा संकल्प झाला. त्यानंतर पहिल्या दिवशी सेवेला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन पठण करायचं आहे. बघा, एक वेळा स्वामी स्तवन पठण करा. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. अष्टगंध लावा, एखादं फुल वाहा, अक्षता ठेवा, धूप दीप लावून आपण त्या ग्रंथाला ओवाळून घ्यायचं आहे. ग्रंथाच्या पाया पडायच्या, स्वामींना मुजरा करायचा आणि त्यानंतर तुम्हाला या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय वाचायचे आहे. शक्यतो इच्छापूर्तीसाठी तुम्ही जर का सेवा करत असाल तर एका बैठकीत बसून तुम्हाला हे वाचन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता नियम कुठले पहा, नियम छोटे छोटे आहे. नंतर उद्यापन कसं करायचं आपण ते पाहूयात. तुम्हाला एका बैठकीत पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुमचा फोन आला, तुम्हाला जर का कुठे जायचं असेल तर तुम्हाला उठायचं नाहीये. एका बैठकीतच तुम्हाला हे पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय वाचायचे आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर बघा, जर का तुम्हाला लहान बाळ असेल, ते जर का रडलं तर तुम्ही थोड्या वेळासाठी उठू शकतात, त्याला घेऊ शकतात आणि पुन्हा तुम्ही स्वामींची माफी मागून तुमच्या सेवेला तुम्ही सुरुवात करायची आहे. सेवा तुमची पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, जर का तुम्हाला खाली बसून सेवा करता येत नसेल तर तुम्ही टेबल खुर्ची घ्या, टेबल खुर्चीवर बसून देखील तुम्ही सेवाही करू शकतात, तसं काही नाही, सेवा महत्त्वाची आहे. दुसरं म्हणजे आमच्याकडे नॉनव्हेज करतात, मग आम्ही सेवा करायची का, कशी करायची? तुमच्याकडे जर का नॉनव्हेज केलं जात असेल, जर का तुमचे 7 दिवसांची 11 दिवसांची सेवा असेल, घरातले जर का ऐकत असेल तर तुम्ही 11 दिवस 7 दिवस नॉनव्हेज खाऊ नका, घरात देखील करू नका. जर का घरातले ऐकत नसेल तर तुम्ही जे कोणी सेवा करणार आहात त्यांनी नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. घरात तुम्ही सेवा झाल्यानंतर नॉनव्हेज बनवून देऊ शकतात. गुरुवारी तुम्हाला नॉनव्हेज करायचं नाहीये. नॉनव्हेज करून कुठलीही सेवा तुम्हाला करायची नाही, मग तुम्ही त्या दिवशी सेवा नाही केली तरी चालेल. तुम्ही नॉनव्हेज करून सेवा अजिबात करू नका, ग्रंथाला अजिबात हात लावू नका. आता एखाद्या दिवशी तुमच्याकडे सेवा झाली नाही, तुम्ही अचानक आजारी पडला, इमर्जन्सी आली, मग त्या दिवशी सेवा करू नका. त्या दिवशी तुम्ही सेवा नका करू. तुम्ही त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 टायमाची सेवा तुम्हाला करायची आहे. राहिलेली सेवा आणि त्या दिवशी सेवा म्हणजे तुमचा स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी बरोबर तुमची सांगता किंवा उद्यापन येईल. त्यानंतर मासिक धर्म आला तर 4 दिवस स्किप करायचे. 5व्या दिवशी डोक्यावरनं पाणी घेऊन घरात गोमतीर शिंपडायचं, स्वच्छता करायची, तुम्ही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. आता 7 दिवसांची जर का तुम्ही सेवा करत असाल आणि जर का त्या टायमामध्ये तुमचा मासिक धर्म येत असेल तर तुम्ही तुमचा मासिक धर्म होऊ द्या, त्यानंतर सेवेला सुरुवात करा. कारण 7 दिवस सेवा तुम्ही जर का करणार असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही 4 दिवस पुन्हा बाजूला बसणार, त्यापेक्षा सेवा तुम्ही करू नका, मासिक धर्म होऊ द्या, त्यानंतर सेवेला सुरुवात करा. जर का तुम्हाला 21 दिवसांची करायची असेल सेवा, 11 दिवसांची करायची असेल सेवा, तर तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. मासिक धर्म आले तर 4 दिवस तुम्ही बाजूला बसा, सेवा करू नका, ग्रंथाला हात लावू नका. जर का सुतक पडलं तर सेवा करता येणार नाही, सुतक फिटल्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. तिसरं म्हणजे तुम्हाला परान्न खायचं नाही, बाहेरचं कोणाचं अजिबात खायचं नाही. तुम्ही जर का इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर तुम्हाला अजिबात बाहेरचं कुठलंच खायचं नाहीये. त्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? बघा, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. तुम्ही जर का संतान प्राप्तीसाठी सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही नाही करायचं, गरज नाही तुम्हाला. आणि त्यानंतर आपण स्वामींना जो प्रसाद दाखवणार आहोत, नैवेद्य दाखवणार आहोत, मग त्यात कांदा लसूण खायचं का? आपण कांदा लसूण खायचं का? बघा, आपण गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर कांदा लसूण आपल्याला चालत नाही. तुम्ही हे पारायण करताना कांदा लसूण खाऊ शकतात. स्वामींना स्वतः कांदा भजी खूप प्रिय होती, त्यांना ती कांदा भजी खूप आवडतात, तुम्ही कांदा लसूण खाऊ शकतात. आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन तुम्हाला शेवटच्या दिवशी करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकतात, किंवा तुम्हाला मोठं असं उद्यापन करायचं असेल, कोणाला जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही बोलावू शकता, किंवा घरगुती पद्धतीने वरण भात भाजी चपाती एखादा गोडाचा पदार्थ करून किंवा पूर्ण वरणाचा स्वयंपाक करून तुम्ही उद्यापन करू शकतात. आता तुमची इच्छा असेल तुम्हाला 7 मुलांना जेवायला बोलवायचं, 9 मुलांना जेवायला बोलवायचं तर तुम्ही बोलावू शकतात. अगदी 2 मुलांना देखील तुम्ही जेवायला बोलावू शकतात. एखादं जोडपं तुम्ही जेवायला बोलावू शकतात. एखादी तुम्ही 2 सवासीन स्त्रियांना जेवायला बोलावू शकतात किंवा तुमच्या रिलेटिव्हना तुम्ही जेवायला बोलावू शकतात. आता ज्यांनी पूजा मांडणी केलेली नाही, देवघरात पूजा करत आहात, त्यांनी शेवटच्या दिवशी स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे. छान पूजा मांडणी करा, त्या दिवशी छान तुम्ही उद्यापन करा, स्वयंपाक करा, संध्याकाळी छान नैवेद्याचं ताट बनवा, त्यांना दाखवा, तुम्हाला ज्यांना बोलवायचं त्यांना बोलवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. त्यानंतर बघा, आता एक बघा, बरेच जण म्हणतात आम्ही मांसाहार करतो घरात किंवा आम्ही स्वतः खातो, परंतु सेवा करताना आम्ही मांसाहार खात नाही, मग आम्ही सेवा करायची का? तर बघा, मांसाहार हा प्रत्येकाच्या घरात केला जातो, प्रत्येकाला काही कारणास्तव खावा लागतं किंवा तुम्ही स्वतः खात नसाल तर तुम्हाला घरात इतरांसाठी बनवावं लागत असेल तर तुम्हाला मांसाहार करून बनवून कुठलीही सेवा करायची नसते. आता ज्या घरात मांसाहार होतो त्या घरात सेवा करायची नाही का? तर बघा, तसं काही नाही. आता आपण मांसाहार आपल्या घरात त्रास होत असेल, भांडणं होत असतील किंवा दारूमुळे भांडणं होतात किंवा मांसाहार केल्यामुळे भांडणं होतात, त्या गोष्टी कमी होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो, स्वामींना सांगड घालत असतो, स्वामींना प्रार्थना करत असतो. जर का आपण सेवाच केली नाही तर आपण ज्या गोष्टी आपल्याला नडत आहेत त्या गोष्टी आपल्या कशा सॉल्व्ह होतील? आपल्याला त्या गोष्टी जर का कमी करायच्या असतील तर आपल्याला सेवा करणं गरजेचं आहे. जरी तुमच्याकडे नॉनव्हेज मांसाहार होत असेल तर तुम्हाला मांसाहार करून सेवा करायची नाही. मांसाहार केल्यानंतर तुम्हाला स्वामींकडे जायचं नाही. आपण एवढ्या गोष्टी किंवा एवढे नियम पाळायचे आहे. इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त सेवा करत असाल तर आपल्याला जो सेवा करतो त्याला मांसाहार अजिबात करायचा नाही. आपण हे छोटे छोटे नियम पाळू शकतो. आता बघा, बरीच माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. ज्यांना एक दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी देखील याच पद्धतीने करायचं आहे. आता दुसरं म्हणजे ज्यांना एक दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी गुरुवारी पारायण केलं तरी चालेल किंवा स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवशी पारायण केलं तरी चालेल. ज्यांना एक दिवसाचं पारायण करायचं आहे आणि त्यांना उपवास पकडायचा असेल तर तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास करू शकतात, संध्याकाळी उपवास तुम्ही सोडू शकतात. आता जे 11 दिवसांची 7 दिवसांची सेवा करत आहात त्यांना उपवास करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि तुमच्या बऱ्याच कमेंट्स येतात, काही वेळेला कमेंट्सला उत्तरं दिली जात नाही, तर बघा उपवास करण्याची गरज नाही. तिसरं म्हणजे तुम्ही उद्यापन करताना तुम्हाला स्वामींना त्यांच्या आवडीच्या वस्तू म्हणजेच त्यांना बेसनाची लाडू अतिशय प्रिय होते. तुम्ही 2 का होईना त्या दिवशी तुम्ही 2 बेसनाची लाडू स्वामी समर्थांसाठी बनवायचं आहे आणि उद्यापनाच्या दिवशी त्यांना दाखवायचे आहे. आता जे कोणी सेवा करणार नाही त्यांनी दिवसभर होईल तशी सेवा करा आणि स्वामींना तुम्ही दिवसभरात केव्हाही बेसनाचे लाडू बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. पूजा मांडणी कशी करायची? अगदी सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ पुसून घ्या, त्यावर पाट किंवा चौरंग ठेवा, त्याच्या अगोदर रांगोळीने स्वस्तिक काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, अक्षदा टाका, त्यावर पाट ठेवा किंवा चौरंग ठेवा, त्यावर एक स्वच्छ असा लाल किंवा केशरी कलरचा कपडा तुम्हाला ठेवायचा आहे.
त्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्ही पुरुष सुक्ताचं पठण करू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण तुम्ही करू शकतात. फोटो असेल तर फोटो तुम्हाला थोडंसं गुलाब पाणी टाकून कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मूर्ती असेल तर मूर्तीला कोरडं करून घ्या. मूर्ती असेल तर मूर्तीला पोशाख घाला, छान सजवा आणि तुम्हाला चौरंगावर किंवा पाटावर तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर मूर्ती ठेवायची आहे. फोटो असेल तर फोटो ठेवा. त्यानंतर तुम्हाला हिना अत्तर घ्यायचा आहे. अत्तर तुम्हाला त्यांना थोडं लावून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला हिना अत्तर फोटोला आणि मूर्तीला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर छान हार असेल तर हार घाला फोटोला, फुलं असतील तर फुलं अर्पण करा. यानंतर तुम्हाला बघा, तुम्हाला तुमच्या डाव्या हाताला घंटी ठेवायची आहे. डाव्या हाताला तुम्हाला घंटी ठेवायची आहे. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याची पूजा करायची, थोडेसे तांदूळ ठेवून तुम्ही दिवा ठेवा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा, दिवा प्रज्वलित करा आणि नंतर तुम्हाला ह्या गोष्टी करायला सुरुवात करायची आहे. तुम्हाला जर का गणपती बाप्पांची पूजा करायची असेल, स्थापना करायची असेल तर तुम्ही त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर सर्वात अगोदर 2 विड्याच्या पानांवर थोडेसे तांदूळ ठेवून गणपतीची मूर्ती असेल तर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा, नसेल तर एक सुपारी घ्या, त्या सुपारीला अभिषेक घाला आणि ती गणपती स्वरूप म्हणून तुम्ही ती पूजेत ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला बघा गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करा, अक्षदा फूल अर्पण करा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. त्यानंतर स्वामींना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. बघा, हळदी कुंकू लावू नका, अष्टगंध लावायचा आहे. सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करा. त्यानंतर एक लोटाभर पाणी घ्या, स्वामींच्या समोर पाणी ठेवा, एका वाटीमध्ये नैवेद्य ठेवा, खडी साखर, दूध साखर, नुसती साखर, ड्राय फ्रूट्स, फळं असतील तर फळं, 5 फळं असतील तर 5 फळं तुम्हाला एका बाजूला ठेवायचं आहे. नारळ ठेवायची इच्छा असेल तर तुम्ही एका साईडला नारळ देखील तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून तुम्हाला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पोथी तुम्हाला पाटावर जागा असेल तर तुम्हाला ती पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला पुढे ठेवून घ्यायची आहे. पोथीची देखील पूजा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करून तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर छान अशी सुंदर रांगोळी तुम्ही बाजूला काढू शकतात. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सेवेला बसायचं आहे. अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे. तुमच्याकडे जर का माळ जप असेल तर तुम्ही एका साईडला माळ जप ठेवू शकतात. शंख असेल तर तुम्ही तुमच्या उजव्या हाताला शंख ठेवू शकतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे.
तुम्ही जो पण स्वामींना नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये न विसरता तुम्हाला तुळशीचं पान हे टाकायचं आहे. त्याशिवाय स्वामी समर्थ महाराज आपला नैवेद्य ग्रहण करत नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. स्वामी भक्त असेल तर श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.